महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही राजभाषा असल्याने मराठी भाषेला महाराष्ट्रामध्ये प्रथम प्राधान्य दिले जाते, परंतु रेल्वे प्रशासन मराठी भाषेला प्रथम प्राधान्य देताना दिसत नाही असं मराठी एकीकरण समितीचे म्हणणं आहे. कारण अनेक रेल्वे स्थानकांमध्ये स्थानकांचं नाव लिहिण्यासाठी प्रथम इतर भाषेचा वापर करून मराठी भाषेला दुय्यम स्थान दिलं जात आहे. म्हणून रेल्वे प्रशासनाने मराठी भाषेला प्रथम स्थान द्यावं यासाठी मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख त्यांच्या इतर कार्यकर्त्यांसह भाईंदर रेल्वे स्थानकावर उपोषणासाठी बसले आहेत.
आपण पाहू शकतो आज भाईंदर पूर्व या ठिकाणी मराठी एकीकरण समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी भाईंदर या शहराचं नाव भाईंदर असा उच्चार केला जातो यासाठी आज एकदिवसीय उपोषण केलेलं आहे. आपण ह्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करूया, नक्की ह्या उपोषणाचे त्यांचे मुद्दे काय आहेत, त्यांची रणनीती काय, कशाबद्दल हे आंदोलन त्यांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्यासोबत ह्या मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष आहेत गोवर्धन देशमुखजी, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. गोवर्धनजी, नक्की काय विषय, आपण कशासाठी या ठिकाणी भाईंदर पूर्वेला उपोषणाला बसलेला आहात?
नमस्कार. आज मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य या आपल्या संघटनेमार्फत आज आपण या ठिकाणी उपोषणाला बसतोय. खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रात आपल्या मराठी भाषेसाठी आपल्याला उपोषणाला बसावं लागतं आहे. आज आपले भाईंदर स्थानक आहे. मी आपण दाखवावं की कुठलेही नाव हे तीन भाषेमध्ये नसू शकतं. नाव हे कुठल्याही भाषेत एक असतं. भाईंदर हे आपल्या शहराचं नाव आहे, ते भाईंदरच असलं पाहिजे, ही आपली मागणी आहे. संपूर्ण स्थानकावरती जी मराठी भाषेची गळचेपी आहे ती गळचेपी थांबवली पाहिजे. केंद्र शासनाचा नियम आहे की मराठी भाषेला प्रथम प्राधान्य देऊन इतर भाषा वापराव्या, परंतु तो पाळला जात नाही आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहोत. प्रथम मराठीला प्राधान्य द्यावे, इतर भाषेला आपला विरोध नाही आहे, इतर भाषा त्यांनी नियमाप्रमाणे वापराव्यात.
नक्की आपल्या संघटनेने ह्या विषयासाठी किती दिवसापासून किंवा किती वर्षापासून आपण ह्या विषयासाठी पाठपुरावा करत आहात?
गेल्या 1.5 वर्षापासून आपण या सर्व गोष्टीसाठी पाठपुरावा करतो आहे. बरेच पत्रव्यवहार झाले, बरेच वेळा चकरा मारून झाल्या, परंतु अधिकारी जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत असं आम्हाला दिसून येतं आहे. त्यामुळे आज आम्हाला लोकशाहीचा मार्ग अवलंबावा लागला आणि आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
जर आपल्याला आज याचं उत्तर जर मिळालं नाही, समजा भविष्यात त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही, तर आपली पुढची रणनीती काय असेल संघटनेची?
आज आम्ही हे आज आमचं हे उपोषण आंदोलन असेल आणि यानंतर जर त्यांनी बदल केले नाहीत, ह्या सगळ्या पाट्या त्यांनी काढल्या नाही, मराठी भाषेला प्राधान्य दिलं नाही, तर येत्या 30 दिवसानंतर आम्ही सर्व स्थानकावरची जे नावं आहेत ते त्याच्यावरती काळं फासणार आहोत.
पाहू शकतो त्यांनी कशी प्रतिक्रिया दिली आहे की महाराष्ट्र शासनाचा GRA Marathi अधिनियम 1964 नुसार महाराष्ट्रातली राजभाषेला प्रथम प्राधान्य मिळालं पाहिजे आणि केंद्र सरकारचा GR हे म्हणतो की त्रिभाषिक सूत्र हे भारत सरकारमध्ये लागू होतात, तर रेल्वे स्टेशनला प्रथमतः महाराष्ट्रामध्ये राजभाषा ही मराठी असून त्या मराठीला प्राधान्य मिळालं पाहिजे. हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे राज्य शाहू फुले आंबेडकरांचं, परंतु ह्या राज्यामध्ये मराठीसाठीच आपल्याला आंदोलन करावं लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.